झोपीमध्ये बघ किती छान दिसते, नाही तर जागी असली तर भूतासारखी मागा लागते. मी भूत आहे.
भूत? दुपार असते, दुपारलाही भूत येते. हो, अजिबच आहे. आधी तर रात्रीला भूत यायचे, आता दुपारी भूत येते. बापरे, मी कशी काय ओळखू की तुम्ही भूत आहे म्हणून?
अरे प्रश्न विचारायचे भूताला सोडले नाही, मला कसे सोडणार ते?
एक काम करा, माझ्या घरचे लाईट आहे ना, तुम्ही चालू बंद करून दाखवा. ते पिक्चर मध्ये कसे दाखवतात तसे करून दाखवा, तर मी मानेल.
ठीक आहे,
हो हो, तुम्ही खरंच भूत आहे. कशासाठी आले तुम्ही इथे?
तुला घेऊन जाण्यासाठी आलो.
घेऊन तर यमराज जात असते, तुम्ही कशाला? मी थांबा, मी ना चांगला ड्रेस नाही घातलाय, मी ड्रेस चेंज करते आणि मग येते हो तुमच्या सोबत.
ठीक आहे, चालेल. अरे तर भूताला पण घाबरत नाही, आता मलाच कशी घाबरणार ते?
थांबा 2 मिनिट.
आता काय झालं?
मी ड्रेस घातला पण मी मेकअपच नाही केला. हो, बिना मेकअपची कशी घेणार आहे माहिती आहे? चांगलं जावं लागत असते कुठे पण, नाही तर आपलं इम्प्रेशन नसते. तुम्ही तर भूत आहे, भूताला कसं काय माहिती पडणार, कसं इम्प्रेशन पडते. तर तुम्हाला भूत लोकांना तर कुठे दिसतच नाही. भूत लोकांना तर मेकअपही नसेल करावं लागत, तुम्ही तसेच चांगले दिसत असाल ना. छान दिसतंय मी. चला चला चला, झाली माझी तयारी. अरे एक मिनिट हा, मी एवढा छान ड्रेस घातला, एवढे छान मेकअप केलंय, एक फोटो तर बनते. मला ना तुमच्यासोबत एक सेल्फी काढायचा आहे, मला स्टेटसला टाकायचं आहे की मी भूताकडे चालली. कुठे आहे पण तुम्ही?
मी कोणाला दिसत नाही.
मग मी स्टेटसला कसं टाकू? मी नाही येणार तुमच्या सोबत. एवढी छान तयारी केली, मी नाही येणार. जा तुम्ही एकटे.
तुला माझ्यासोबत याच लागेल.
नाही, एक काम करा, माझ्या नवऱ्याला घेऊन जा, मी नाही येणार.